बाजारातील आंब्यावरती आपला एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि अनेकांनी विचारलं की असं नैसर्गिकरित्या पिकलेला आंबा कुठे मिळेल, तर तो आमच्याकडे मिळेल. ज्यांच्याकडून मी मूल्यवर्धन शिकलो ते माझे गुरु विनायक महाजन, राहणार दापोली, गाव कुडावळे आणि जिल्हा रत्नागिरी. गेली अनेक वर्ष झालं सेंद्रिय पद्धतीने आंबा पिकवतायत आणि उगवतायत सुद्धा. मग तुम्ही त्यांच्याकडचा आंबा एकदा खाल्ला की दुसरीकडचा आंबा खाणार नाही, कारण त्या आंब्याला आमच्या काकांसारखीच एक मधुर चव आहे, जसा आमच्या काकांचा स्वभाव आहे. तर हा जो आंबा आहे तो अनेक वर्षापासून ते तिथे पिकवतात. आता महाजन काकांनी फक्त आंबा नाही तर अनेक गोष्टींवरती काम केलं. म्हणजे त्या भागातला जो तरुण आहे तो शहरात जाऊ नये म्हणून त्याचं शेतीवरती कसं उत्पादन भागेल यावर त्यांनी काम केलं. दापोली भागामध्ये येणारा जो काही भाजीपाला होता तो सगळा घाटावरून येतो, मग तिथल्या शेतकऱ्यांनी भाजीपाला उगवला पाहिजे म्हणून त्यांनी काम केलं आणि दापोली शहराला मिळणारा जास्ती करून भाजीपाला आता तिथल्या आजूबाजूचे शेतकरी पिकवतात. दुसरी गोष्ट म्हणजे कोकणात कोकम हे फळ खूप वाया जातं, मग त्याचं काय करायचं, तर त्याच्यावरती त्यांनी कोकम सोडा केला आणि महाजन सोडा म्हणून तो दापोलीमध्ये खूप प्रसिद्ध आहे. महाजन काकांकडून मी म्हणजे काजू किंवा काजू बोंडाचा रस किंवा अनेक गोष्टींवरती प्रक्रिया कशी करायची हे शिकलो आणि शेतीतून कसं अर्थार्जन करता येईल हा मला त्यांचा जो हेतू होता तो लक्षात आला आणि त्यांच्यामुळे अनेक तरुण आज गावाला राहतात. तर त्यांच्याकडचाच हा जो मधुर आंबा आहे तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर W W W dot P I P agro dot com यांच्याकडे जरूर ऑर्डर करा. आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही जेव्हा दापोलीमध्ये जाल किंवा रत्नागिरी भागात जाल तेव्हा महाजन काकांना जरूर भेटा आणि त्यांची शेती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्यांनी जे मॉडेल उभं केलं आहे, म्हणजे तरुणपणी इतकी चांगली नोकरी असताना सुद्धा गावाला जाऊन राहणं हे खूप धारिष्टाचं काम आहे आणि ते त्यांनी केलं आणि त्यामुळे अजून अनेक तरुण गावाला राहत आहेत. तर आंबा जरूर ऑर्डर करा आणि मधुर आंब्याची चव चाखा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.